शेजारच्या कामत काकूंकडे त्यांच्या दूरच्या नात्यातील एक देखणा रुबाबदार तरुण नोकरीच्या निमित्ताने राहायला आला. दिलीप त्याचं नाव पाहताक्षणी राही त्याच्या प्रेमात पडली. आपलं हे मनातलं गोड गुपित कुणालाही कळू नये आणि दिलीपही आपल्या प्रेमात पडावा यासाठी तिने गावाबाहेरच्या तळ्याजवळील जोड झाडाला असलेले तारेच्या कुंपणाला एक हृदयाच्या आकाराचे कुलूप अडकवले. कुलूप ओढून पक्के लागल्याची खात्री केली आणि किल्ली तळ्याच्या पाण्यात दूर फेकून दिली. डोळे बंद करून काहीतरी पुटपुटले आणि हसतच घराकडे परतली. हे जोडझाड म्हणजे दोन वेगवेगळी खोडे एकमेकांना आलिंगन देणारे प्रेमी युगल आहेत अशी तरुण वर्गात मान्यता होती. जे कोणी येथे येऊन कुंपणाला कुलूप लावून किल्ली फेकतील त्यांचे प्रेम नक्की यशस्वी होतेच अशी व्याख्यायिका होती. आज हेच काम पूर्ण करून राही समाधानी मनाने वाट चालत होती. सोबतीला होती दिलीपच्या प्रेमाची स्वप्ने. राही घरी परतली तेव्हा शेजारच्या कामत काकूंच्या अंगणात दिलीप उभाच होता. राहीने त्याच्याकडे त्याला नकळत पाहिले. बोलके डोळे, धारदार नाक, राखीव बांधा, गोरा रंग तिचं चटकन डोळ्यात सामावून घेतलं आणि घाईने घरात निघून गेली. आज ती खूप आनंदात होती. त्याच भरात तिने घरातली सारी कामे आटोपली. इतक्यात दारावर टकटक झाली. बाहेर येऊन पाहते तर काय, काकू दिलीपसह आल्या होत्या आणि आईशी गप्पा मारत होत्या. आईने बसूनच राहीला चहा आणायला सांगितले. तिने गॅसवर चहा ठेवला आणि पडद्याच्या मागून दिलीपला न्याहाळू लागली. चहा उकळल्याचा वास आला आणि राही परत स्वयंपाकघरात वळाली. चहाचे कप भरून ती बाहेर आली. काकूने तिला जवळ बसवले आणि आपल्या भाच्याची दिलीपची ओळख करून दिली. राही, हा दिलीप, माझ्या दूरच्या बहिणीचा मुलगा. आता इथेच राहणार आहे. आपल्या गावातील बँकेत त्याला साहेबाची नोकरी लागली आहे. तेवढ्यात दिलीप नमस्कार म्हणाला देखील. राहीने वर न बघताच मान हलवली. अगं नुसतीच मान काय हलवते, तो नवीन आहे या गावात. त्याला सगळ्यांची गावाची ओळख करून देण्याची जबाबदारी तुझी, असे म्हणून काकू जायला निघाल्या. पाठोपाठ दिलीपही निघाला. पायात चप्पल घालताना त्याची आणि राहीची नजरानजर झाली. राही लाजेने चूर झाली. रात्री दिलीपच्याच विचारात केव्हा झोप लागली हे राहीला समजलेही नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजेसाठी फुले आणायला राही कामतांच्या अंगणात गेली. तिथे दिलीप पेपर वाचत बसलेला होता. ते दिसताच दिलीप तिला हॅलो म्हणाला. त्याचा तो गोड आवाज ऐकून राही पुरती भान हरवली आणि तिची फुलांची पडदी हातातून निसटली. दिलीपने परडी उचलली आणि फुले तोडायला तिला मदतही केली. घरी आली तरी त्याच्या परफ्यूमचा वास तिच्या मनातून दरवळत राहिला. त्याच्याच विचारात तिने आवराआवर केली आणि आईला सांगून कॉलेजला जायला निघाली. राही, अगं थांब जराशी, काकूंचा आवाज आला. तशी राही थांबली. मागे वळून पाहिले तर दिलीप आणि त्या दोघे जण उभे होते. काकू बोलू लागल्या, अगं कॉलेजात जायला निघालीस तर दिलीपला सोबत घेऊन सोबत येऊ दे, तो नवीन आहे. जर जाता जाता त्याला गाव दाखव, रस्त्याची ओळख करून दे. त्याची बँक तुझ्या कॉलेज जवळच आहे तेव्हा तेही दाखवून दे. अगं बाई, उशीर होतोय मला, असे म्हणून कामत काकू घरात गेले. आंधळा मागतो एक अन अशी अवस्था राहीची झाली. पण तिला काय बोलावे ते सुचेना. ती त्याच्याकडे चोरून चोरून बघत होती, पण बोलण्याची हिंमत होत नव्हती. तो मात्र अगदी बिनधास्त चालत होता. शेवटी न राहून त्यानेच बोलायला सुरुवात केली. प्राथमिक विचारपूस होईपर्यंत राहीचे कॉलेज आले. तिने बोटानेच हाकेच्या अंतरावर असलेली बँक दाखवली. 5 वाजता कॉलेज सुटले एवढे तिने स्वतःहून सांगितलं आणि गेली. दिलीप तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे जरा वेळ पाहिले आणि तोही बँकेत पोहोचला. त्याचा आजचा पहिला दिवस असल्याने त्याने फक्त माहिती करून घेतली आणि निवांत बसला. त्याच्या डोळ्यासमोर राहीची मूर्ती उभी राहिली. शहरातल्या मेकअप फासलेल्या मुलींपेक्षा साधी राही दिलीपला फार आवडली. तिचा तो लाजरा स्वभाव, तिरप्या नजरेने पाहणे, केसात लावलेले गुलाब, लांबसडक काळी भोर, पाठीवर खेळणारी वेणी सारखे त्याला आठवत होते. 5 कधी वाजतात याचीच तो वाट पाहू लागला आणि एकदाचे घड्याळाने 5चे ठोके दिले. तसा बॅग खांद्यावर अडकून सर्वांचा निरोप घेऊन दिलीप बँकेतून बाहेर पडला. दुरूनच तो रस्त्यावर राही कुठे दिसते का ते शोधू लागला. तर राही मैत्रिणीशी चालताना दिसली. त्याने वेग वाढवला आणि तिच्यापर्यंत पोहोचला. राही असा आवाज दिल्याने तशी राही थांबली. मनातून ती खूप खुश झाली होती, पण मैत्रीणसोबत असल्यामुळे तिने तसे दाखवले नाही. नवीन मुलाला पाहून मैत्रीण शिलाने काय समजायचे ते समजून घेतले आणि तिने काढता पाय घेतला. सकाळपेक्षा राही जरा मोकळी झाली होती. स्वतःहून बोलत होती, प्रश्न विचारत होती. दिलीप तर मनमिळाऊ होताच, पण राहीचे असे खुलून बोलणे त्याला जास्तच भावले. गप्पांमध्ये घर कधी आले हे दोघांनाही समजले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर आटपून दिलीप राहीची वाट बघत रस्त्यावर उभा होता. ती आली तशी दोघेजण चालू लागले. राहीला मनामन आनंद झाला होता, पण मैत्रिणी चिडवतील याची भीती वाटत होती. वर्गात बसल्यावरही तिचे लक्ष लागेना. दिलीपची छबी सारखी नजरेसमोर येत होती. कॉलेज कधी संपेल याची वाट ती बघत होती. 5 वाजून गेले होते, पण दिलीप अजूनही आला नव्हता. राही एका बाजूला थांबून सारखे सारखे रस्त्याकडे बघत होती. शीला ही निघून गेली होती. 5:30 वाजत आले तसा दिलीप घाईने येताना राहीला दिसला. तो काय विचार करेल म्हणून राही संथ गतीने चालू लागली. तिला पाहून दिलीप जरा धावतच तिच्यापर्यंत येऊन पोहोचला आणि सोबतीने चालू लागला. उद्या रविवार आहे, बँकेला सुट्टी आहे. तुलाही कॉलेजला सुट्टी असेल ना, की काही एक्स्ट्रा लेक्चर आहे? दिलीपने विचारले. नाही, राही एवढेच बोलली. ठीक आहे, मग उद्या तू मला गावातील फिरण्यासारखी ठिकाणे दाखवशील? दिलीपने प्रस्ताव मांडला. यालाही राहीने मानेनेच होकार दिला. Okay done. उद्या सकाळी 10 वाजता मी तुला बोलवायला घरी येतो, तू तयार राहा. एवढे बोलून तोंडाने शीळ घालीत आणि गाणे गुणगुणत दिलीप चालू लागला. त्याचा हा बिनधास्त स्वभाव राहीला फारच आवडला. ठरल्याप्रमाणे रविवारी सकाळी बरोबर 10 वाजता दिलीप राहीच्या घरी आला. काकू, आज मी गाव फिरायला जाणार आहे, राहीला सोबत नेऊ का? असे म्हणून त्याने काकूंना नमस्कार करतच विचारले. राहीच्या आईनेही लगेच होकार दिला. अजून राही त्याचे बोलणे ऐकत होती. तिला तर आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. राही, चल लवकर, उशीर होतोय, दिलीपने मोठ्याने आवाज दिला. आई, मी जरा जाऊन येते ग, म्हणून राहीने पर्स अडकवली आणि दिलीपसह चालू लागली. सर्वात आधी तिने दिलीपला गावातले गणपती मंदिर दाखवले. मग गणपतीच्या बाजूला असलेले बाग दाखवली. बागेत बसून जरा बराच वेळ गप्पा मारल्यावर राही दिलीपला तळ्याकडे घेऊन गेली. हिरवीगार झाडे, पक्ष्यांचा मंजूळ कलवर, पाण्यावर उठणारे तरंग पाहून दिलीपला ही जागा मनापासून आवडली. सभोवताल नजर फिरविताना त्याने जड झाडाचे आणि कुलपांकडे गेले. त्याने विचारण्याच्या आधीच राही अध्यापिका सांगून मोकळी झाली होती. तेव्हा ती सांगत होती तेव्हा ती हरवल्यागत कुलपाकडे तिने लावलेले बघत होती आणि दिलीप तिला तिच्या वाऱ्यावर उडणाऱ्या काळ्याभोर बटांकडे भान हरवून बघत होता. पाहता पाहता एक महिना कसा लोटला ते समजलेच नाही. आज दिलीपचा पहिला पगार झाला होता. दुपारी 2 वाजता तो ऑफिसमधून बाहेर पडला. तालुक्याला जाऊन मावशी काकू राही या सर्वांसाठी त्याने भेटवस्तू खरेदी केल्या. त्याला परतायला बराच उशीर झाला होता. इकडे राही कॉलेज बाहेर त्याची वाट बघत उभी होती, पण तो आलाच नाही. ती खट्ट होऊन चालायला लागली. काय झाले असेल? कुठे गेला असेल दिलीप? मला का नाही सांगितले कुठे जाणार ते? असे अनेक प्रश्न डोक्यात गोंधळ घालीत होते. घरी आल्यावरही तिचे कशातच लक्ष लागेना. आईने जेवायला बोलवले तर मला भूक नाही असे सांगून राही खोलीत निघून गेली. जरा वेळाने हॉलमधून गप्पांचा आणि हसण्याचा आवाज आला. तशी राही उठून बाहेर आली. बघते तर काय, समोर काका काकू दिलीप आलेले होते. टेबलावर काही भेटवस्तू होत्या. अगं बरं नाही का तुला? आई सांगत होती की तू जेवली नाहीस म्हणून काकू बोलत होत्या. तसे काही नाही काकू, आज जरा जास्त अभ्यास केला ना म्हणून जरा थकवा आला. बरं हे घे, हा पेढा खा. दिलीपचा आज पहिला पगार झालाय. काकूने राहीला पेढा भरवला. दिलीप, तू कोणासाठी काय काय आणलेच ते देऊन टाक भाऊ, असे बोलून काकूने आईस्क्रीम खायला सुरुवात केली. दिलीपने दोन्ही काकांसाठी शर्ट पॅन्ट पीस आणि मावशी काकूंसाठी साड्या आणल्या होत्या. आता एकटी राही बाकी होती. तिलाही उत्कंठा लागली की दिलीपने तिच्यासाठी काय आणले असेल. दिलीप उठून तिच्याजवळ गेला आणि एक बॉक्स उघडून दाखवला. आत एक फिकट आकाशी रंगाचा सलवार कमीज होता. राहीच्या डोळ्यात पाहून आवडला का असे हळू आवाजात विचारून दिलीप परत जागेवर जाऊन बसला. सगळेजण आईस्क्रीम खाऊन झाल्यावर झोपायला निघून गेले. राही नवीन ड्रेसवर हात फिरवत स्वप्न रंगवत स्वतःचीच हसत झोपी गेली. काल दिलीप तिला न सांगताच तालुक्याला गेला होता म्हणून राही चिडली होती. दाखवतेच असे म्हणून राही आज एक तास अगोदर कॉलेजात निघून गेली. सवयीप्रमाणे अंगणात उभे राहून तो राहीची वाट पाहू लागला, पण राही आलीच नाही. उशीर होऊ लागला म्हणून तो तिच्या घरी आला तर राही आज लवकर गेल्याचे काकूने सांगितले. दिलीपला याची खात्री होती की राही कालचा वचपा काढेल. वेळ झालेला पाहून दिलीप जरा वेगानेच चालू लागला. आज राहीला न बघता न बोलता त्याला बँकेत यावे लागले. याचा उगाच काही तरी हरवल्यासारखे वाटू लागले आणि कालच्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागला. जाताना राहीला भेटून माफी मागू असे ठरवून दिलीप कामाला लागला, पण त्याचे कामात मुळीच लक्ष लागेना. अर्ध्या दिवसाची रजा टाकून दिलीप राहीच्या कॉलेजात आला. विचारपूस करून तो राहीच्या वर्गापर्यंत येऊन पोहोचला. मॅडमला विचारून त्याने राहीला वर्गाबाहेर बोलावले. तो आल्याचे बघून राहीला खूप आनंद झाला, पण चेहऱ्यावर तो अजिबात दिसू न देता ती बागेत बाकावर बसली. कुठलाही विचार न करता दिलीपने तिचा हात हातात घेतला आणि सॉरी म्हणाला.
राही, अगं तुला दुखवायचा माझा हेतू नव्हता ग. फक्त तुला सरप्राईज द्यायचे म्हणून मी न सांगता तालुक्याला गेलो. तू एवढी नाराज होशील असे मला वाटले नव्हते ग. एवढे बोलून तो थांबला आणि तिच्या उत्तराची वाट पाहू लागला. त्याचा तो पहिला स्पर्श राहीला धुंद करून गेला. ती भान हरपली. आपण राहीला आवडतोय हे दिलीपच्या लक्षात आले आणि तोही मनोमन आनंदला. दिलीपने हात सोडला तेव्हा राही भानावर आली नि काहीच न बोलता जाऊन वर्गाकडे पळाली. दिवस मजेत जात होते. हा देखील महिना सरला. दिलीपचा पगार झाला. आजही त्याने काही ठरवले होते, पण मागील खेपेची आठवण घेऊन ठेवून तो दुपारच्या वेळी कॉलेजात आला आणि तालुक्याला जातोय, यायला उशीर होईल असे सांगून निघून गेला. दिलीपचे आजचे वागणे पाहून राही सुखावली. रात्री त्याच्या येण्याची वाट बघत राही अंगणात बसली होती. इतक्यात त्याच्या जवळ एक दुचाकी घेऊन थांबली. दुचाकी स्वाराने हेल्मेट घातले होते, त्यामुळे राही काही ओळखू शकली नाही. ती अपरिचित नजरेने त्या इसमाकडे पाहू लागली. तो इसम तसाच सरळ घरात जायला निघाला. राही त्याच्या मागे अव अव असे बोलत जात होती, पण तो इसम कामत काकूंच्या घराकडे जात होता. त्याने पाहिले की कामतांच्या घराला कुलूप. काय झाले असेल हे विचारण्यासाठी त्याने डोक्यावरचे हेल्मेट काढले तेव्हा राहीचा जीव भांड्यात पडला. तिने सांगितले की काकूंची मावशी वारली म्हणून काका काकू दोघे जण पुण्याला गेलेत आणि 3-4 दिवस तरी येणार नाहीत. दिलीपला वाईट वाटले. तो तसाच राहीच्या घराकडे वळला. राहीच्या आईबाबांना नमस्कार करून गाडीचे पेढे दिले. काकूने राहीला नव्या गाडीची पूजा करायला सांगितली. नंतर दिलीपसाठी जेवणाचे ताट वाढायला सांगून काकू झोपायला निघून गेल्या. दिलीपला ताट वाढून राही तिथेच बसली. दुःखाची बातमी ऐकून दिलीपची भूकमोड झाली होती. न जेवताच तो उठला आणि अंगणात आला. राहीने त्याला आग्रह केला नाही. राहीने गरमागरम कॉफी बनवली आणि दोघेजण अंगणात बसून कॉफी पिऊ लागली, अगदी निशब्द. जरा वेळाने दिलीप जायला निघाला तशी राहीने घराची चावी दिली. नवी गाडी तिथेच ठेवून दिलीप झोपायला गेला. राही देखील जरा नाराजच होती. दिलीपच्या पाठमोऱ्या आकृतीकडे ती बघत होती. तो घरात गेला. दारही लावून घेतले तरी राही तिथेच उभी राहून लाईट कधी बंद करतोय याची वाट बघत होती. बराच वेळ झाला तरी लाईट सुरूच होती. किती वेळ अंगणात अंधारात उभी राहणार असे स्वतःशीच बोलून राही तिच्या खोलीत गेली. तिलाही रात्रभर काही झोप आली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी काकूंचे अंगण झाडावे म्हणून ती तिकडे गेली तर आतून भांड्यांचा आवाज येत होता. तिने घरात जाऊन बघितले तर दिलीप स्वतःची स्वयंपाकाची तयारी करताना दिसला. रात्री पुरेशी झोप न मिळाल्यामुळे डोळे जड दिसत होते. तिची चाहूल लागताच दिलीपने तिला नाश्ता खायला बनवलेच. ती नको नको म्हणत असतानाही त्याने तिला बळेच पोहे भरवले. आज परत एकदा तो परिस्पर्श राहीला झाला अन ती मोहरून गेली. रोजच्या वेळेप्रमाणे दोघे निघाले. दोघांनाही एक दुसऱ्याची मने समजली होती. एकमेकांची काळजी घेत होती. पण कुणीही स्पष्ट बोलत नव्हते. 3-4 दिवसांसाठी गेलेले काका काकू 8 दिवसांनी परतले. तोपर्यंत दिलीप राहीच्या घरीच राहिला होता. 8 दिवसांच्या काळात राहीने दिलीपची आवड निवड जाणून घेतली आणि जपलीही. तिला समजून चुकले की दिलीप तिला आवडायला लागलाय अन तिचे त्याच्यावर प्रेम जडले होते. काका काकूंच्या पुण्याला जाण्यामुळे नवीन गाडी तशीच उभी होती. ते परत आल्यावर दिलीपने तिला पुसून काढली आणि सर्वांना एकदा एकदा मंदिरात दर्शनाला घेऊन आणले. अगदी राहीला सुद्धा. आता रोज राही सोबत गाडीवर जाता येईल या विचाराने दिलीप मनातून खुश झाला होता. दुसऱ्या दिवशी नव्या गाडीवर बसून तो राही यायची वाट बघू लागला. बराच वेळ झाला तरी ती आली नाही म्हणून तिला बोलवण्यासाठी तो घरी गेला. राहीने त्याला सांगितले की तिचे कॉलेज आजपासून नाही आणि परवा दिवशी तिची परीक्षा आहे. हे ऐकून दिलीप नाराज झाला. राहीसोबत फिरता येणार नाही म्हणून जरा उदास झाला. जायला निघणार तोच एक मस्त आयडिया त्याला सुचली. त्याने राहीच्या परीक्षेविषयी सारी माहिती मिळवली. परीक्षेचा दिवस उजाडला. दिलीपने आधीच काका काकूंची परवानगी मिळवली होती. राहीला परीक्षेसाठी तालुक्यात जावे लागणार होते. त्यासाठी दिलीप दुचाकी घेऊन अगदी सज्ज होता. सर्वांचे आशीर्वाद घेऊन राही दिलीपच्या गाडीवर बसली आणि दोघेजण निघाले. गाडी गावाबाहेर आली तसे दोघांचे संभाषण सुरू झाले. बोलता बोलता दिलीपने सांगितले की परीक्षा होईपर्यंत तो राहीला रोज सोबत आणणार आणि यासाठी त्याने बँकेतून सुट्टी घेतली आहे. हे ऐकून राही लाजली आणि एका अनोख्या जगात हरवली. इतक्यात खड्डा आला तशी ती पुढे दिलीपच्या अंगावर पडल्यासारखी झाली. दिलीप तिला सॉरी म्हणाला. तिने कसेबसे स्वतःला सावरले. गाडी आदळणार याची काळजी घेऊ लागला दिलीप काळजी घेऊ लागला. आज राहीचा शेवटचा पेपर होता, तोही संपला. परत येताना एके ठिकाणी दिलीपने गाडी थांबवली. त्याने राहीसाठी बांगड्या विकत घेतल्या आणि स्वतःसाठी कुलूप घेतले. गाडी सुरू झाली. पण आज राही जरा उदास वाटत होती. दिलीपने कारण विचारूनही तिने काही सांगितले नाही. तिला माहिती होतं मी उद्यापासून दिलीपच्या सहवास तिला मिळणार नाही. काही दिवस असेच निघून गेले. दिलीप काहीतरी निमित्त शोधून राहीकडे यायचा, पण गप्पा मारायचा, पण त्याचे कधी लागू दिला नाही की तो राहीच्या प्रेमात पडलाय. अशातच रविवार आला. कारण शोधून त्याने राहीला गाठले. नेहमीप्रमाणे काकूंची परवानगी घेऊन तो राहीला तळ्याकडे घेऊन फिरायला घेऊन गेला. राहीने आज तोच आकाशी रंगाचा ड्रेस घातला होता आणि हातात दिलीपने दिलेल्या बांगड्या. जणू आज ती दिलीप विषयी तिचे प्रेम जाहीर करणार होती. तळ्याच्या काठी झाडाखाली बसून दोघांनी बराच वेळ गप्पा मारल्या. परीक्षा संपल्यावर आज पहिल्यांदा दोघेजण एवढा जास्त वेळ मनसोक्त बोलून होते. थोड्या वेळाने दिलीपने मुद्दाम जोड झाडाचा आणि कुलपाचा विषय काढला. मोठे धाडस करून राहीला तुझे कुणावर प्रेम आहे का विचारले तेव्हा राहीने लाजून खाली गवताकडे बघून मानेने होकार दिला. मग तू देखील कुलूप अडकवले असशीलच तारेला? दिलीपने विचारले. याही प्रश्नाला राहीने होकार दिला. कोणते आहे तुझे कुलूप? दिलीपचा प्रश्न. राही दिलीपला तिने प्रेमाचे कुलूप दाखवणार की ती दचकली, क्षणभर थबकली अन हर्षभराने दिलीपच्या मिठीत शिरली. कारण तिच्या कुलपालाच आज एका दुसऱ्या कुलपाने तारेत कायमचेच अडकून ठेवले होते. ते कुलूप होते तालुक्याच्या परीक्षेच्या शेवटच्या दिवशी दिलीपने विकत घेतले. ती दोन्ही कुलपे आज एकमेकांत तारेसकट घट्ट अडकली होती. राहीचे धडकणारे काळीज त्याला स्पष्ट जाणवत होते. दिलीपने तिला तशीच घडीभर मिठीत ठेवले. हृदयाची धडधड जरा शांत झाल्यावर पुन्हा तिला त्याने विचारले की हे कुलूप तिने कोणासाठी लावले आहे. राहीने त्याच्या डोळ्यात पाहिले अन उत्तर म्हणून अधिकच मिठीत शिरली. तिचे हे शब्दविना उत्तर द्यायची भाषा दिलीपला समजली आणि त्याने मिठी घट्ट केली. बाजूच्या जोड झाडावर दोन पक्षी कधी पिलांना तर कधी एकमेकांना प्रेमाने घास भरवत होते. ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.